आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज त्यांना घडवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ साहेब, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच भगवान बिरसा मुंडा या सर्वांच्या विचाराला मी मानाचा मुजरा करते. आज होऊ घातलेल्या या विधानसभेच्या रणधुमाळीच्या माध्यमातून विचार मंचावरती उपस्थित माझे मान्यवर आणि माझ्या महिला भगिनी, तसेच माझ्या समोर बसलेले माझे मतदार बंधू आणि भगिनींनो, आज खऱ्या अर्थाने विधानसभेची रणधुमाळी चालू आहे हे तुम्हा आम्हाला ज्ञात आहे. मी सांगू इच्छिते, या राज्याचा विकास यशवंतराव चव्हाण साहेबांपासून तर शरदचंद्रजी पवार साहेबांनी ह्या राज्याचा विकास केला आहे. आज sharad pawar साहेबांच्या माध्यमातून गरीबातल्या गरीबाला, भुकेल्याला अन्न देण्याचं काम, तसेच तहानलेल्याला पाणी देण्याचं काम आपल्या पवार साहेबांनी केलं आहे. आज माझ्या स्त्रियांना मान सन्मान देण्याचं काम, तसेच माझ्या स्त्रियांना 50% आरक्षण देऊन आज स्वबळावरती सक्षम बनवण्याचं काम खऱ्या अर्थानं ते केलं असेल शरदचंद्रजी पवार साहेबांनी. आज आपल्याला लाडकी बहीण योजना 1500 रुपये दिले जातात आणि परत आपल्याच खिशातून काढले जातात. आज पाहिलं असेल माझ्या महिला भगिनींनी, दिवाळीचा दिवाळ सण गेला, पण आज तेलाचा डबा 500 रुपयांनी महागलाय आणि गॅस सिलेंडरचे भाव कडाडलेत आणि आपल्याला 1500 दिले काय आणि आपल्या खिशातून घेतले काय? ही खरी खुरी योजना नसून ही फसवी योजना आहे. तर मी एकच सांगू इच्छिते, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. आणि आपल्याला आपलं जे पंचसूत्री आहे, महाविकास आघाडीचं जे सरकार आपलं स्थापन झालं त्यानंतर आपल्याला महालक्ष्मी योजना प्रति 3000 रुपये चालू होणार आहेत. महिलांना एसटी प्रवास मोफत होणार आहे. 25 लाखाचा आरोग्य विमा, तसेच 3 लाख शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत कर्जमाफी आणि माझ्या युवकांना रोजगार प्रति 4000 महिना. आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार निवडून आणायचं आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस.
सत्यशील दादा शेरकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे, हेच या निमित्ताने मी सांगेन.
त्याचबरोबर यांना मी मानाचा मुजरा करतो. त्याचबरोबर या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती, मराठी मनाचे मानमेंदू सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे, सर्व शिवसैनिकांच्या मासाहेब मीनाताई ठाकरे यांना वंदन करतो. या ठिकाणी ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत ते देशाचे नेते शरदचंद्रजी पवार थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत. 2024 विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे आणि रणधुमाळी चालू आहे. मोजके काही दिवस बाकी आहेत, आपणा सर्वांच्या हातामध्ये गुलाल पडल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, हे वेगळं सांगायची गरज नाही, आपणा सर्वांना माहिती आहे. प्रत्येक गटामध्ये गणामध्ये माननीय सत्यशील दादा आणि आपले तालुक्यातले काही नेते मंडळींचा दौरा झालेला आहे. या दौरा सर्व काही सांगून जातो विजय कोणाचा आहे. आणि मला या ठिकाणी प्रश्न पडतो, विजय समोर आहे आमच्या, आम्ही 23 तारखेला फटाके फोडणार आहोत, गुलाल उधळणार आहोत, पण कुठल्या आशेवरती ही मंडळी जनतेला भूलथापा देतात हेच मला कळालं नाही. त्याचं काय अजून गरीब जनतेला सुद्धा कळालं नाही. मंडळी हे भूलथापा देण्यामध्ये एक नंबरची मंडळी आहे. जसं या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने सुद्धा माझ्या भगिनींना भूलथापा दिलेली आहे, या ठिकाणी शेतकरी वर्गाला भूलथापा दिलेली आहे, तरुण वर्गाला भूलथापा दिलेली आहे, परंतु याचा हिसाब आपल्याला येत्या 2024 नंतर या ठिकाणी या महाराष्ट्र राज्यामध्ये घ्यायचा आहे. आपल्या सर्वांच्या विचाराचे माननीय शरदचंद्रजी पवार, राहुलजी गांधी आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विचाराचा मुख्यमंत्री आपल्याला या विधानसभेमध्ये बसवायचा आणि या महाराष्ट्राच्या शेतकरी वर्ग असेल, महिला वर्ग असेल आणि तरुण वर्ग असेल, या सर्वांना न्याय देण्यासाठी आपल्याला विधानसभेवरती आपल्या हक्काचा मुख्यमंत्री पाठवायचा आहे. मंडळी, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा पसरवल्या जातात, वेगळ्या प्रकारचं या ठिकाणी प्रचार केला जातो. सत्यशील दादा आपल्या सर्वांना ज्ञात आहे किंवा शेरकर कुटुंब आपल्या सर्वांना माहित आहे.
या ठिकाणी माननीय खासदार स्वर्गीय, आपण सर्वजण त्यांना बाबा म्हणतो, निवृत्ती शेठ शेरकर यांनी जुन्नर तालुक्यातच नव्हे, ह्या दोन तालुक्यामध्ये शेतकऱ्याच्या घरामध्ये आनंद देण्याचं काम केलेलं आहे, हे आपण विसरता कामा नये. आपल्या सर्वांना माहित असेल, विघ्नहर सहकारी साखर कारखाना व्हायच्या अगोदर या जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्याची परिस्थिती काय होती, नवे नवे आंबेगावची परिस्थिती काय होती, शेतकऱ्याचे हलाखीचे दिवस होते. परंतु गावागावामध्ये जाऊन सर्वसामान्यांचा शेर गोळा केले आणि एवढा मोठा सहकारी साखर कारखाना या जुन्नर तालुक्यामध्ये उभा केला आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला आणि तरुण वर्गाला या ठिकाणी आनंदाचे दिवस आणले, हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यांच्या
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.